नमस्कार मित्रांनो, आज आपण आमच्या घालवाड या गावामध्ये आहोत. गेल्या 5-6 दिवसापासून गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायणाचा सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहासाठी खास आळंदीहून या बाळगोपाळांची टीम इथं हरिपाठासाठी आलेली आहे आणि 5-6 दिवस अगदी अत्यंत असं भक्तिपूर्ण वातावरणामध्ये हा पारायण सोहळा सुरू आहे. आणि या सोहळ्यानंतर या बालगोपाळांचं थोडंसं मनोरंजन म्हणूया किंवा त्यांना तिकडचा पदार्थाची आठवण झाली, त्यांच्या तिकडच्या जेवणाची आठवण झाली म्हणून त्यांना आम्ही जागा उपलब्ध करून दिले आणि हे सगळे बाळगोपाळ आपल्या स्वतःच्या हातानं इथे जेवण बनवत आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे मार्गदर्शक असे अमोल महाराज आपल्यासोबत इथं आहेत आणि आपण हा गुरुवर्य अमोल महाराज आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशीसुद्धा थोडंसं बोलणार आहोत. पण मी सकाळपासून पाहतोय ही लहान मुलं आपल्या हातानं सर्व पदार्थ, भाजीपाला चिरणे, त्यांच्याकडचा तो पदार्थ काय त्याला बट्टे असं काहीतरी म्हणतात, तर तो पदार्थ करणे, असं सकाळपासून त्यांची मेहनत सुरू आहे. अगदी घरापासून शेकडो किलोमीटर दूर असणारी ही मुलं अगदी घराकडचं सगळं भान विसरून या पारायणामध्ये सुद्धा तल्लीन आहेत आणि इथंसुद्धा ते अगदी मनोभावे आपलं जेवण बनवत आहेत. आपण अमोल महाराजांशी थोडंसं बोलू. महाराज.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज गेले 6 दिवस झाले घालवाड, तालुका शिरोळ, कोल्हापूर या पवित्र अशा पुण्यश्रीला कृष्णामाईच्या तीरावर, हे बघा हा सगळा कृष्णामाईचा तीर आहे.
शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
हे आमचे देवीदास भाऊ यांचं रान आहे आणि आमचे सगळे चोपदार दादा, हे सर्व महेश महाराज मंडळी इथलेच कोल्हापूरचे हरोली गावचे महाराज आपल्या आमच्या संस्थेमध्ये अध्यापक आहेत. आम्ही श्री संत ज्ञानोबाराय यांच्या आळंदी गावावरून श्री संत ज्ञानराज आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था या संस्थेतील सर्वच विद्यार्थी येथे 6 दिवस झाले आम्ही या कार्यक्रमाला आलो आहे. या गावामध्ये अतिशय सुंदर प्रकारे आमची व्यवस्था आणि भक्तिमय वातावरण बघून आम्ही पण सर्व देवान विसरून गेलो. पण आज आमची मुलं म्हणून लागले नाना प्रकारचे पदार्थ या गाववाल्यांनी खाऊ घातले. आमच्या मुलांना विदर्भातली आठवण झाली की विदर्भामध्ये जशी दाळबट्टी असते, कोल्हापूरकरांना पण दाळबट्टी खाऊ घालावी. यामुळे आज आमचे महेश महाराज असतील, ओमकार महाराज, प्रेम महाराज, उद्धव महाराज, आमचे आतरू महाराज सपकाळ ना, आतिश महाराज, महेश महाराज, सगळेच महाराज मंडळी, ओम महाराज सतळकर, यांनी सगळ्यांनी प्लॅन आखला की आज दालबट्टी करायची. अतिशय सुंदर प्रकारे निसर्ग रम्य वातावरण आणि पुण्यसलीला इंद्रायणी मातेच्या या कुशीमध्ये आम्ही हा पदार्थ इंद्रायणी मातेला हा नैवेद्य जाणार आहे, कृष्णा मातेला नैवेद्य जाणार आहे. ही कृष्णा माता म्हणजे आमच्या आळंदीहून येणारी इंद्रायणी माता, पुढं ती भीमा भामा, तदनंतर चंद्रभागा, आणि तीच चारही एकत्र ज्यांचे नावं झालेत तीच कृष्णामाईला विलीन झाल्यात नद्या. आणि तीच ज्ञानोबरायांची, तीच तुकोबरायाची, तीच पांडुरंगाची चंद्रभागा इंद्रायणी भामा असेल तीच कृष्णामाई तिथं झालेली आहे. आणि तिलाच आम्ही आता दाळबट्टीचा नैवेद्य देणार आहे. या सर्व मंडळींनी आमच्यावर खूप प्रेम केलंय. आमचे विद्यार्थी पण खूप खुश आहेत. बघा त्यांचे चेहरे अतिशय गोड चेहरे झालेले आहे आणि जोरदार त्यांचे एकदा नामाचा गजर करणार आहे. पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु महाराज कृष्णा माता की हे बघा, अशा या प्रकारची दाळबट्टी आहे.
की जय. जय.
हे पीठ भिजवायचं, गोल राऊंड करायचा आणि त्यामध्ये चांगले गाले तयार करायचे आणि गाले करून यामध्ये गवऱ्यांवर ते भाजायचे, भाजून परत आहारामध्ये ठेवायचे. नंतर याला चांगलं फोडून छान प्रकारे वरण केलेलं आहे. त्या वरणामध्ये चुरून वरून गावरान देशी तूप घालून असं आत्ताच तोंडाला पाणी सुटतंय आणि तुमच्या पण तोंडाला पाणी सुटू देऊ नका. अत्यंत चांगल्या पद्धतीने ही मेजवानी तुमच्या आमच्यासाठी बनवलेली आहे. तुम्ही सर्वांनी या मेजवानीचा आस्वाद घ्या आणि कोल्हापूरचा आस्वाद घेतातच, पण तुम्ही सुद्धा ही मेजवानी तुमच्या घरी बनवा. हे आहे दाळबट्टी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. धन्यवाद महाराज.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ठेवायला व्यवस्थित लाव. बघ, तेल तुझ्याकडे आहे बघ, तिथं ठेवू नको. डब्यात काय आहे का बघ. हा नाही, एक काम कर, कर्पूर टाकलं पाण्यात. हा? घ्या मागं. पाणी ठीक आहे की, किती पाणी? हो आलो होता. जळायला लागणार आहे. घे ना, इथं आहे, ठीक आहे. बस झालं. अरे मर्दा, पाणी लाव, उत्ताडी लाव, हळद कुकू घरात आहे. आणि तू बायकोशनी बोलून आणि मग कर. हा, ठेव. पाणी लाव नारळाला, उदबत्ती लाव. हवी तर समोर आहे तुझ्या.
कापूर कुठं आहे?
ए, काय झालं?
खानदेशीचा पदार्थ कुठं?
चुलीचं काय म्हणताय काय मंत्र?
कोल्हापुरात.
चूल पेटवण्याचा मंत्र काय तुमचा आहे का?
हा, विदर्भाचा
होय महाराज, चूल पेटवण्याचा मंत्र आहे का म्हटलं?
आहे की.
कुठला?
अग्निमंत्र आहे.
अग्निमंत्र. ए, अग्निमंत्राला या रे सगळी.
काय लागत नाही.
तिथं बसून म्हणा सगळी.
करा तिथून तुम्ही, चला चालू करा तुमचं.
आवाज आला पाहिजे, आवाज.
ए, आवरा चला.
हा, मग म्हणतात की.
फोडा फोडा फोडा.
हा.
वा, दक्षिणे ठेवा आता लगेच शुभ हातानं.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
काय झालं?
वासच वास हाणायला ते मध्ये.
चला इकडे काय लावायला पाहिजे का? ए, कागद घ्या. उभी कागद टाका. उभी कागद टाका. बस खाली. फाडलेली कागद चुलीत उभी फाडलेली सगळी चुलीत टाका. टाक चुलीत, कचरा कमी होऊ दे. टाक कचरा तो. एवढं फाडलेलं तेवढं कचरा टाका. ग्लास सकट सगळं टाका. पात्र
गाडी घे तिथली, गाडी घे, ती बसची गाडी किती? ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देईची पार्वती. हा.
खायला मजा आहे राव इथं. अरे इकडे लाईव्ह चालू आहे रे युट्यूब वर. ए विशाल,
या इकडं काकत नाही चालायचं.
लाईव्ह लाईव्ह.
वाळून पाणी टाकलं.
आम्ही कधी दाळबट्टी बनवले. दाळबट्टी दाळबट्टी पीठ असं निब्बर निब्बर बनवावं लागते.
हे काय बनवायला हे?
ही दाळबट्टी, डाळवाटा, बापळे बापळे.
हे कशाचं पीठ आहे?
हे पीठ का गव्हाचं?
गव्हाचं. हां.
गव्हाचं पीठ 15 किलो आहे आणि मक्का त्यात एक एक किलो टाकायची.
हां.
15 किलो पीठ असलं तर.
हां हां.
30 किलो असलं का 2 किलो मक्का. बाजरीच काम नाही. आचारी आचारी आमचा आचारी.
आचार्य आहे काय?
आमचे स्पेशल आचारी.
स्पेशल आचार्य आहेत का ते?
स्पेशल, ये स्पेशल स्पेशल. वाघी खुदरुक का बुजुर्ग आहे.
काय नाव तुझं?
मयूर गिरे.
मयूर गिरे.
वाशिमचे माणसं, वाशिम जिल्हा.
इकडं टमाटा, कांदे.
टमाटा कोण मार टमाटा.
नमस्कार, राम राम.
बघा, इथले ऑर्डर कोण घेतले?
हम्म.
सतीश कदम महाराज.
ए,
बघा, इकडं दाखवा.
दार लावलं का तुम्ही?
न्या.
मला पण घे. अरे अरे पाणी मात्र करू नका रे हेजऱ्यानो, पाणी मात्र करू नका. अरे मात्र करू नका, तुम्ही घ्या पाणी, मात्र करू नका ते.
ए एवढं नका घेऊ पाणी. टोमॅटो टोमॅटो
ए, हे टाका तिकडे.
हे सगळेच गौऱ्या घ्या. हा ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे फक्त इस्तो आबाजी जरा गौरव.
घे रे. टोमॅटो चिरा लवकर, चला. टाका अजून.
बस.
टाक टाक टाक, अजून टाक. पडतं लगेच.
काळं पडते काळं.
काळं पडले की ओळखायचं काय भाजले असं. हे काय ह्या ह्या पदार्थाचं नाव काय?
बट्ट्या.
बट्ट्या.
बट्टे नाही, रोडगे.
रोडगे. आता हे काय करायचे? डायरेक्ट खायचे का त्यात?
चुरायचे.
हां हां हां
हे चांगले चांगले भाजू द्यायचे,
चुरायचे.
हां
त्याच्यात तूप तूप घालायचं,
ते माय सारखे भाजला ना.
हां.
वरण घालायचं.
काढ भाजलं ते. पोत घे, पोत लागते पोत.
अरे ते आतनं कच्चं राहत नाही काय?
पोत घ्यायचे, गोळ्याचे पोत.
नाही, अजिबात नाही.
अजून जाळ घाला वाटल्यास.
एवढं गाडी पुन्हा गौरव टाकायचं, जाळ करायचा. ए ओमकार, पोत लागते. आरामशीर बघ.
मित्रा पलीकडे उभा रे.
ए का आणि इकडे वय.
हे आता भाजतंय काय यात?
काय करणार बघ तिकडे, बघ ते, बघ ते काय केलं, काय करणार?
मग याला जाळ.
आता झाले पिक्चर या. मार पाला लावून झाला.
मी बोललोय, तुम्ही का बसा. आलता म्हणून मोटर गावली इथं.
तर होय खाली, होय खाली.
गरम गरम मातीमध्ये आता ते ना गरमी गरमी नाही.
नको ते पाला.
अरे बाकी ए जा टाकू नको, थांब मागणे टाक.
बस रे, बस रे, बस.
ए,
ए बस.
मला टाक.
अरे बाप.
या, येऊ दे ना आता. बस ना विख्या. अरे नाही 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 नाही, जळून जाईल ना सगळं.
एवढं टाकून ते गार माती आहे जरा ते. नाही, माती टाकले का आपण?
ठीक आहे.
अमोल महाराज.
हा
काय
बरं,
ते बाजलं काय रे?
दररोज करतो आम्ही, दररोज.
दररोज खाताय?
आमचे दिवस भात हलवतो आम्ही.
टाक रे तू. गरम आहे ते.
गोळ लागते बरं, दोन पोते. अरे हॅलो ना, सांडायला ना मम्मी.
बाबा
जे होईल ना ते डायरेक्ट बक्कन बक्कन बाहेर.
अरे
अरे घे ना जोरात, घे ना जोरात. नाही ना, नाही
दगड दगड.
बस का अजून हलवायला लागते?
तू तिकडे पाय किती. बा कांदा.
चार कांदे शिल्लक ठेवा. कांदा बस काय? आणि अवघा ए तुम्ही जेवढे कांदा कापाला की नाही येते बिते व्यवस्थित ठेवा आणि हे चुरा की नाही अवघा त्या कोपऱ्यात टाका.
मला इथं बसेल नुसतं इथं.
पाणी पाहिजे एकत्र केले ना? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हे काढ, फोटो काढ.
ते तिथे ताट आहेत की आपल्याला त्या ताटात.
टाका तूप.
अरे बस झालं बाबा, बस.
टाका टाका.
अरे बस झालंय बाबा.
महाराज गाईचे.
हो साहेब, कांदा घेतला काय? बारीक करा.
अरे भारी.
घेऊ दे इकडं.
राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे. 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 राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे. राम राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे.
कुठं आलायस तू? कुठं आलायस म्हणलं?
राम
तिथं नव्हते, पुढे त्या सरळ रोड नाही इकडं.
राम कृष्ण हरे.
अर्जुन हा नदीकडे, अर्जुन रोड, आज नदीकडे जाऊ नको.
राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे. तुम्ही आज करा. तुम्ही फक्त एक हात लावा बस. ब्रह्मार्पणम ब्रह्म हवे
ब्रह्मातो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव
ओम
सहनावतु सहनौ भुनक्तु सह तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की सद्गुरु जोग महाराज की, सब संतन की, कृष्णा माई की, अन्नदाता
सुखी भव.
या देवीदास भाऊंच्या परिवारांना सर्वांना उदंड आयुष्य लाभो.
घ्या मंडळी.
त्यांच्या हातून अशी समाजाची, ईश्वराची, साधू संतांची सेवा घडत राहो, हीच माऊली चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी. या.
मागवड मोडायची नाही अजिबात. मोडलास की
साने साने पिऊ जीव तो.
एक नंबर. बरोबर झालं रे. काय बरोबर अरे कसं झालं? अरे कसं झालं?
डॉन.
तुम्ही महाराज म्हणायचं अथर्व. काय नाव? मुख्य.
हे मामा सकाळपासून आहे सोडा. शहाजी मामा सकाळपासून आहे तिथं मत्तीला.
हॅलो, मुळी सकट पॅक करा. मुळी सकट पॅक करा. मुळी आहे की आता दिसतंय की पूर्ण काय असेल त्यातलं काही काढू नका, वाळा पाला काढा आणि डायरेक्ट पॅक करा. नाही कट करू नका. नाही नाही, कट करू नका अजिबात, काय कट करू नका.
काय करायचं आता? म्हणजे जेर घेऊया काय?
प्यायला हो, प्यायला सांगाल.
ए, प्यायला पाणी पाहिजे काय? आणि देऊ काय? ठीक आहे, हे काय पाणी हे खोबरं हे देऊ काय?
यशा.
परत एकदा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर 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 हर.
ओके.